विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण शिष्यवृत्ती परीक्षा असेल किंवा स्पर्धा परीक्षा असतील, पोलीस भरती किंवा शिक्षक पात्रता परीक्षा, या परीक्षांसाठी आवश्यक असणाऱ्या घटकापैकी वर्ग वर्गमूळ आणि घन घनमूळ या घटकाची काही बेसिक माहिती पाहणार आहोत. त्यात पहिल्यांदा आपण पाहतोय वर्ग काढण्याच्या सोप्या पद्धती. तर वर्ग काढण्याच्या सोप्या पद्धतीमध्ये परत आपण पाहतोय एकक स्थानी एक असणाऱ्या संख्यांचा वर्ग कसा काढायचा, गुणाकार न करता एकक स्थानी एक असणाऱ्या संख्यांचा वर्ग कसा काढायचा याच्या संदर्भात आपण माहिती पाहतोय. हे एकक स्थानी एक आहे, एकक स्थानी एक आहे, एकक स्थानी एक आहे, एकक स्थानी एक आहे. एकक स्थानचं एक या पद्धतीने लिहून काढायचं किंवा एकचा वर्ग लिहिला. त्यानंतर आपल्या समोर हा जो दशक स्थानचा अंक आहे, दशक स्थानचा अंक आहे, हा दशक स्थानचा अंक आहे, याची दुप्पट लिहायची. काय लिहायची? दुप्पट लिहायची. त्याच्यानंतर या दशक स्थानच्या अंकांचा वर्ग लिहायचा. आता या पद्धतीनं गुणाकार न करता आपण अकराचा वर्ग काढला, तो आला एकशे एकवीस. आणि तुम्ही जर गुणाकार करून याची पडताळणी केली तर तो वर्ग येतोय एकशे एकवीसच. त्याच पद्धतीने आपण एकवीसच्या बाबतीत बघू. पहिल्यांदा एकक स्थानच्या एकचा वर्ग लिहिला, त्यानंतर दशक स्थानच्या अंकाची दुप्पट लिहिली आणि त्याच्यानंतर या दशक स्थानच्या अंकाचा वर्ग लिहिला. एकवीसचा वर्ग चारशे एक्केचाळीस आला. त्याच पद्धतीने आपण एकतीसचं बघू शकतो. एकक स्थानच्या अंकाचा वर्ग लिहिला, दशक स्थानच्या अंकाची दुप्पट केली, दुप्पट आली सहा, आणि नंतर या दशक स्थानच्या अंकाचा वर्ग केला, वर्ग आला नऊशे एकसष्ट. आणि हे जर गुणाकाराच्या पद्धतीने तुम्ही चेक केलं तर उत्तर तेच येणार आहे. म्हणजे गुणाकार न करता एकक स्थानी एक असणाऱ्या संख्याचा वर्ग तुम्ही करू शकता. मग कमेंट बॉक्समध्ये तुम्ही या एक्केचाळीसचा वर्ग कसा काढणार हे मला सांगा. यानंतर आपण एकक स्थानी पाच असणाऱ्या संख्यांचा वर्ग कसा काढायचा त्यासाठी गुणाकार न करता वर्ग आपण कसा काढू शकतो याची सोपी पद्धत पाहणार आहोत. इथं आपल्या संख्या पंचवीस आहे, एकक स्थानी पाच आहे, इथं पंचवीस पंच्याऐंशी आहे, एकक स्थानी पाच आहे, इथं एकशे पंधरा आहे, एकक स्थानी पाच आहे. सुरुवातीला ह्या पाचचा वर्ग पंचवीस, या पाचचा वर्ग पंचवीस आणि या पाचचा वर्ग पंचवीस या पद्धतीने लिहून काढायचं. त्यानंतर दशक स्थानचा जो अंक उरलाय इथं अकरा, या पद्धतीनं या अंकाच्या पुढचा क्रमांक असणारा अंक तीन, या दोन्हीचा गुणाकार आला तीन दोन्ही सहा, हे सहा याच्या पुढे लिहून काढलं. आणि अशा रीतीनं पंचवीसचा गुणाकार न करता आपण वर्ग काढला सोप्या पद्धतीने, तो आला सहाशे पंचवीस. त्या पद्धतीनं पंच्याऐंशीचा पंच्याऐंशी मध्ये पाचचा वर्ग लिहून काढलेला आहे. आठच्या पुढची संख्या जी आहे नऊ, त्या दोन्हीचा गुणाकार केला, गुणाकार आला बहात्तर. आणि मग पंच्याऐंशीचा पंच्याऐंशी गुणिले पंच्याऐंशी अशा पद्धतीनं करता खूप सोप्या पद्धतीनं खूप कमी वेळात आपण वर्ग काढलेला आहे. त्याच पद्धतीनं एकशे पंधरा मधल्या पाचचा वर्ग लिहिला आपण, अकरा आहे, अकराच्या पुढची संख्या बारा आहे, अकरा आणि बारा यांचा गुणाकार केला एकशे बत्तीस आला. या पद्धतीनं आपण एका स्थानी पाच असणाऱ्या संख्यांचा वर्ग करू शकतो. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये पंच्याण्णव या संख्येचा वर्ग काढून या पद्धतीनं उत्तर लिहा. मित्रांनो, एक न एका स्थानी एक असताना किंवा एका स्थानी पाच असताना वर्ग कसा काढायचा गुणाकार करताना न करता आपण ते शिकलो. आता काही मोठ्या संख्येचे गुणाकार आपण गुणाकार न करता वर्ग काढण्यासाठी काही ट्रिक आहेत का पाहतोय आपण. त्याच्यामध्ये आपल्याला एक सूत्र लक्षात ठेवावं लागणार आहे, ए अधिक बी कंसाचा वर्ग किंवा ए वजा बी कंसाचा वर्ग. त्याच्यामध्ये आपण काय याची फोड कशी करतो किंवा विस्तार कसा करतो हे लक्षात घ्या. ए या पहिल्या पदाचा वर्ग लिहितो, शेवटच्या पदाचा वर्ग लिहितो आणि या दोन पदांचा गुणाकार ए बी आणि त्याची दुप्पट करतो. त्याच पद्धतीनं आणि ते दुप्पट इथं अधिक असल्यामुळे इथं अधिक करतो. तसंच ए वजा बी पहिल्या पदाचा वर्ग, दुसऱ्या पदाचा वर्ग. आता हा वर्ग इथं वजा चिन्ह असताना सुद्धा अधिक आला तर दोन वेळा वजा हा अधिक होतो म्हणून आला आणि या दोन पदाचा गुणाकार ए बी त्याची दुप्पट इथं केली तशी इथं दुप्पट करायची आणि हे वजाचं चिन्ह असल्यामुळे ही दुप्पट वजा करायची. हे सूत्र आपण लक्षात ठेवायचं आणि या सूत्राप्रमाणे आपल्याला काही संख्येचे वर्ग गणित न गुणाकार न करता काढता येऊ शकतात. आपल्यासमोर एक उदाहरण आहे अठ्ठेचाळीस. आपण हे अठ्ठेचाळीस या समीकरणाच्या रूपात मांडू शकतो. कसं मांडू शकतो? चाळीस अधिक आठ आणि ह्याचा वर्ग, किंवा आपण असं सुद्धा मांडू शकतो पन्नास वजा दोन कंसाचा वर्ग. आणि मग या समीकरणाच्या किंवा वर्गाचा पदाचा विस्तार केल्याप्रमाणे याचा पण विस्तार करायचा. पहिल्या पदाचा वर्ग चारचा वर्ग सोळा आणि वर्ग असल्यामुळे हे शून्य दोन वेळा येणार, अधिक ह्या आठचा वर्ग चौसष्ट. आता इथे कंसात दोन गुणिले या दोन पदात दोन आणि कंसात या दोन पदाचा गुणाकार आठ चौक बत्तीस आणि बत्तीसच्या पुढे हा शून्य, तीनशे वीस, तीनशे वीसचे दुप्पट सोळाशे अधिक या तीनशे वीसचे दुप्पट सहाशे चाळीस अधिक चौसष्ट. आणि मग हे बेरीज केल्यानंतर एका स्थानी चार आले, सहा चार दहा, आजचे गेले एक, सात, सात आणि सहा तेरा, आजचे गेले एक, तेवीसशे चार. हा याचा वर्ग आला गुणाकार न करता. मग हाच गुणाकार आपण या वर्ग समीकरणाच्या माध्यमातून अधिकच्या माध्यमातून केला ए अधिक बी च्या स्वरूपात, तोच आपण पुन्हा एकदा ए वजा बी च्या स्वरूपात करू शकतो. करूया. आपल्याला पन्नासचा वर्ग माहित आहे, पन्नासचा म्हणण्यापेक्षा पण पाचचा वर्ग काढूया. पाचचा वर्ग आणि पुढे त्याच्या पुढे दोन शून्य वर्ग असल्यामुळं दोन हजार पाचशे इकडं अधिक या दोनचा वर्ग चार लिहून काढूया. आता इथं वजा करायचा आहे आणि वजा केलेल्या संख्येला काय वजा करायचा आहे तर दोन गुणिले ह्या दोन्हीचा गुणाकार, या दोन्हीचा गुणाकार किती आला? शंभर आला. म्हणजेच दोन हजार पाचशे वजा दोनशे अधिक चार, दोन हजार पाचशे मधून दोनशे गेले, दोन हजार तीनशे उरले आणि अधिक हे चार केले, दोन हजार तीनशे चार. हे अशा पद्धतीने उत्तर येतं. म्हणजे काही संख्यांचे गुणाकार न करता आपण वर्ग काढू शकतो. त्यासाठी हे दोन वर्ग समीकरण आपल्याला तोंडपाठ असायला पाहिजे. या पद्धतीचं आपण आणखीन दोन उदाहरणं पाहूया. त्याच पद्धतीचं आपण उदाहरण पाहतोय एकशे बाराचा वर्ग. या एकशे बाराला आपण शंभर अधिक बारा आणि कंसाचा वर्ग या स्वरूपात लिहू शकतो. आणि मग ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी वर्ग या स्वरूपात त्याची मांडणी करत असताना शंभरचा वर्ग, त्याच्या पुढे हे दोन शून्य अधिक बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस, दोन गुणिले या दोन्हीचा गुणाकार, या दोन्हीचा गुणाकार आला बाराशे, अधिकचं चिन्ह दिलं, बाराशेची दुप्पट दोन हजार चारशे अधिक एकशे चव्वेचाळीस अधिक यांची बेरीज केली, एकस्थानी चार आलं, दशकस्थानी चार आलं, शतकस्थानचं एक, शतकस्थानचं दोन, तीन आलं, त्यानंतर दशकस्थानी दोन आणि शून्य दोन आलं, सॉरी चुकतं इथं चार आणि पाच, पाच आलं, त्यानंतर हजार स्थानी दोन आणि शून्य दोन लिहिलं आणि दशाच्या स्थानी बारा हजार पाचशे चव्वेचाळीस हा गुणाकार वर्ग आपण गुणाकार न करता काढू शकलो. आणखीन एक पद्धत आहे ती समजून घेऊया. पाया म्हणजे संख्या शंभर पेक्षा लहान किंवा मोठी असेल तर वर्ग काढण्यासाठी एक युक्ती किंवा क्लृप्ती आहे, ती कशी आहे ते आपण पाहूया. पाया म्हणजे आपण घातांकामध्ये या संख्येला पाया म्हणतो आणि याला घात म्हणतो किंवा घातांक म्हणतो. आता हा पाया शंभर पेक्षा मोठा आहे, तो पाया सुरुवातीला आपण आहे असं लिहून काढूया. अधिक हा शंभर पेक्षा कितीने मोठा आहे तर बाराने मोठा आहे. आणि थोडीशी जागा ठेवून आपण हे जे शेवटचं बारा आहे म्हणजे जे बारानं मोठा आहे म्हणून बाराचा वर्ग ते लिहून काढूया. आता या दोन्हीची बेरीज केली तर त्या दोन्हीची बेरीज किती येते, एकशे चोवीस येते आणि या बाराचा वर्ग केला तो एकशे चव्वेचाळीस येतो. यातले दोन अंक इथंच ठेवायचे आणि एक हा हातचा म्हणून इकडे कॅरी करायचा अधिक एक. आता या दोन्हीची बेरीज झाली एकशे पंचवीस आणि हे दोन घर एकक आणि दशक स्थानचे अंक याच्या पुढे लिहिले तर आपण एकशे बाराचा वर्ग अशा पद्धतीने काढू शकतो गुणाकार न करता. तसंच आपण शंभर पेक्षा छोटा पाया असणाऱ्या संख्येचा वर्ग काढणार आहोत. आता ही शंभर पेक्षा संख्या छोटी आहे, लक्षात येते आपल्याला. आपण काय करू, सुरुवातीला अठ्ठ्याण्णव ही संख्या आहे अशी लिहू आणि अठ्ठ्याण्णव ही संख्या शंभर पेक्षा कितीने लहान आहे ते यातून वजा करू. लहान असताना वजा करायचा आहे, मोठा असताना अधिक करायचा आहे. अठ्ठ्याण्णव मधून दोन वजा केले आणि थोडं अंतर सोडून जे वजा केले त्याचा वर्ग लिहून काढू. इथं पण वर्ग लिहिला होता. आता अठ्ठ्याण्णव आणि दोन यांची वजाबाकी आली शहाण्णव. आता इथे एक काळजी घ्यायची आहे, हा वर्ग नेहमी दोन अंकी आला पाहिजे, दोन अंकाच्या स्वरूपात लिहिला पाहिजे. दोनचा वर्ग येतो चार, पण तो आपण दोन अंकाच्या स्वरूपात लिहिला, मग अठ्ठ्याण्णवचा वर्ग येणार आहे शहाण्णव झिरो चार. अशा पद्धतीने आपण शंभर पेक्षा छोटा किंवा मोठा पाया असणाऱ्या संख्यांचे वर्ग काढू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण आता शंभर पेक्षा लहान किंवा मोठा पाया असताना वर्ग काढायची सोपी पद्धत शिकलो होतो. आता इथं आपण हजार पेक्षा छोटा किंवा मोठा पाया असताना कसा वर्ग काढायची ती पद्धत शिकून घेणार आहेत. मगाप्रमाणेच आपण करायचं, ही संख्या सुरुवातीला आहे अशी लिहून काढायची एक हजार आठ. आता हे एक हजार आठ एक हजार पेक्षा किती न मोठं आहे तर आठ न मोठा आहे म्हणून ते आठ याच्यात आधी करायचं आणि पुढे थोडी जागा सोडून आठचा वर्ग लिहायचा. इथं आठचा वर्ग लिहिताना आठचा वर्ग दोन अंकी येतोय, परंतु आपण तो मांडताना नेहमी ज्यावेळेस आपण शंभरचा पाय घेतला होता त्यावेळेस दोन अंकाचा असायला पाहिजे म्हटलं होतं, दोनचा अंक. ज्यावेळेस हजारचा पाय असेल त्यावेळेस हा वर्ग जो आहे शेवटच्या संख्येचा आपण केलेला जित जितक्याने जास्त आहे तो वर्ग नेहमी तीन अंकाच्या स्वरूपात लिहायचा. मग आता तीन अंकाच्या स्वरूपात कसं लिहायचं बघा, एक हजार आठ आणि आठ किती झाले एक हजार सोळा झाले आणि या आठचा वर्ग चौसष्ट, पण हा दोन अंकी होतोय, याला तीन अंकाच्या स्वरूपात बदल करायचा आणि तो आहे अशी संख्या कंटिन्यू करून आपण लिहू शकतो. सहा चार हे काढून टाकू, म्हणजे एक हजार आठचा गुणाकार न करता वर्ग आपण या पद्धतीने काढलेला आहे. परत एकदा समजून घ्या, एक हजार आठ ही संख्या हजारपेक्षा कितीने जास्त आहे ते त्यात मिसळायचे परत, आणि या संख्येचा तीन अंकाच्या स्वरूपात वर्ग मांडायचा. तीन अंकाच्या स्वरूपात म्हणजे शून्य पुढे वाढवून आणि या पद्धतीने आपण त्याचा वर्ग करू शकतो. आता दुसरी संख्या आपल्याजवळ आहे, इथं आपण आधी केलं होतं का, तर ही संख्या हजारपेक्षा मोठी आहे, ही संख्या हजारपेक्षा लहान आहे. कितीने लहान आहे? चारने लहान आहे. नऊशे शहाण्णव ही मूळ संख्या अशीच लिहा, त्यातून वजा चार करा आणि त्याच्या पुढे चारचा वर्ग तीन अंकाच्या स्वरूपात येईल असा लिहायचा. चारचा वर्ग सोळा हा तीन अंकाच्या स्वरूपात असा झाला आणि नऊशे शहाण्णव वजा चार नऊशे ब्याण्णव. अशा पद्धतीनं कुठलाही गुणाकार न करता नऊशे शहाण्णवचा वर्ग आपण काढू शकतो. तीन अंकी संख्येचा वर्ग काढणे, ते वर्ग काढण्यासाठी आपण ए अधिक बी कंसाचा वर्ग किंवा ए वजा बी कंसाचा वर्ग याचं विस्तारित रूप असं मांडून आपण या संख्येचे वर्ग काढू शकतो. आता एकशे सोळा या संख्येचा वर्ग काढत असताना आपण सुरुवातीला काय करूया, या बी चा या एकशे सोळा मधल्या अकराला आपण ए मानूया थोड्या वेळासाठी आणि या सहाला आपण बी मानूया. बी चा वर्ग म्हणजे सहाचा वर्ग किती आला? छत्तीस. आता हा एक घराचा वर्ग आहे, एक घराचा हा वर्ग आहे छत्तीस. यातले आपल्याला शिल्लक आपल्याजवळ सहाच ठेवायचे, हातचे पुढच्या घरासाठी आपले किती जाणार आहेत? तीन जाणार आहेत. त्यानंतर आपण जे करतो दोन ए बी, दोन ए बी म्हणजे काय होणार इथं आपण दशक जे आहेत अकरा त्याला ए मानलेला आहे आणि उरलेले जे एकक आहेत त्याला आपण सहाला बी मानलेला आहे. अकरा सहा सहासष्ट आणि दोन ए बी मानल्यानंतर या सहासष्टला पुन्हा दोन न गुणलं, उत्तर आलं एकशे बत्तीस. परंतु इथले तीन हे इकडं हातचा म्हणून येणार आहेत, ते त्यात मिसळले तर झालं एकशे पस्तीस. एकशे पस्तीस मधलं पाच आपण इथं ठेवतोय आणि पुढे तेरा कॅरी करतोय. हे पाच सहाच्या पुढे म्हणजे दशकात लिहिले. आता आपण या सूत्राप्रमाणे एक ए चा वर्ग करणार आहे. ए म्हणजेच आपण अकरा आहे, ए चा वर्ग आपला एकशे एकवीस झाला आणि या एकशे एकवीस मध्ये हे कॅरी झालेले तेरा जर मिसळले तर एकशे चौतीस येतात आणि मग गुणाकार न करता आपण या पद्धतीनं एकशे सोळाचा वर्ग काढू शकतो. परत एकदा समजून घेऊया आपण हे ए अधिक बी वर्ग स्वरूपात कसं लिहायचं किंवा कसं मांडायचं आणि हातचे कसे फॉरवर्ड करायचे आणि बीचाच का वर्ग सुरुवातीला केला हे परत एकदा समजून घेऊया कन्सेप्टनुसार. एकशे सोळाचा वर्ग काढायचा आहे. ज्यावेळेस आपण गुणाकार करतो त्यावेळेस एककाचा एककाचा गुणाकार होतो आणि पुढे संख्या वाढत जाते तसे हातचे देत जातो. मग इथं एकस्थानी सहा आहे, आपण इथं ह्या एकस्थानच्या सहाला बी मानतोय आणि दशक स्थानच्या उरलेले जे अंक आहेत त्या दोन्हीला मिळून आपण अकराला ए मानतोय. म्हणजे या सूत्रानुसार अकराचा वर्ग आपल्याला माहित असायला पाहिजे. अकराचा वर्ग आला एकशे एकवीस, बी चा वर्ग आला छत्तीस आणि दोन ए बीचा अकरा गुणिले सहा सहासष्ट गुणिले दोन यांची बेरीज. आता हे एकशे एकवीस अधिक सहासष्ट गुणिले दोन अधिक छत्तीस असा आहे. ह्या छत्तीस मधला आपण इथं सहाच ठेवतोय आणि हा तीन कॅरी पुढे करतोय, ह्या गुणाकारात मिसळतोय. सहासष्ट आणि दोन यांचा गुणाकार आला एकशे बत्तीस आणि ह्या एकशे बत्तीस मध्ये हे तीन मिसळलं, उरलं एकशे पस्तीस झालं आणि एकशे पस्तीस मध्ये पाच आपण इथे लिहून काढतोय आणि तेरा पुढे ह्या वर्गामध्ये मिळतोय चार तीन एक. या पद्धतीनं आपण एकशे सोळाचा वर्ग काढू शकतोय. परत एकदा ते समजून घेऊया. आपण पहिल्यांदा बी चा वर्ग काढू छत्तीस. छत्तीस मधले आपण आपल्यासाठी सहा लिहून काढूया आणि हे तीन पुढे जाणार आहेत. त्यानंतर आपण दोन ए बी ची क्रिया करतोय. दोन ए बी म्हणजेच काय, अकरा गुणिले सहा, कारण अकराला आपण ए मानले, अकरा गुणिले सहा सहासष्ट आणि सहासष्ट गुणिले दोन आले एकशे बत्तीस, परंतु एक कॅरी झालेले तीन ह्यात मिसळले तर झाले एकशे पस्तीस. आता एकशे पस्तीस मधला पाच अंक आपल्याला घेतला, उरलेले तेरा हातचे म्हणून आपण पुढे पाठवतोय आणि ए चा वर्ग म्हणजेच अकराचा वर्ग हा झाला एकशे एकवीस. ह्या एकशे एकवीस मध्ये हे तेरा मिसळले, चार तीन एकशे चौतीस आले. आता हातचा द्यायचा नाही, गुणाकार संपलेला आहे, त्यामुळं एकशे सोळाचा गुणाकार न करता आपण वर्ग काढलेला आहे. याच पद्धतीने आपण चार अंकी संख्येचे सुद्धा वर्ग कसे काढायचे ते पाहणार आहोत. आता चार अंकी संख्या आपल्या समोर दिली आहे बाराशे तेराचा वर्ग. बाराशे तेरा मध्ये आपण चार अंकी संख्येचे ए अधिक बी कंसाचा वर्ग, ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी वर्ग या स्वरूपात विस्तार करून उत्तर काढू शकतो. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, ह्या बाराची फोड करावी लागेल. यात जे बारा शतक आहेत त्यांना आपण ए मानूया आणि उरलेले जे तेरा आहेत पुढचे त्यांना आपण बी मानूया. इथपर्यंत क्लिअर झालं. ज्यावेळेस चार अंकी संख्येचा आपण वर्ग काढणार त्यावेळेस पहिल्या दोन संख्यांना आपण ए मानायचा आहे आणि उरलेल्या दोन संख्यांना आपल्याला बी मानायचा आहे आणि मग या सूत्राप्रमाणे विस्तार करायचा आहे. ए वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी वर्ग. आता ए वर्ग ए वर्ग म्हणजे किती आलं, एकशे चव्वेचाळीस आलं, अधिक दोन ए बी, दोन ए बी म्हणजे किती, बारा गुणिले तेरा तेरा दोन्ही सव्वीस, हातचे गेले दोन, तेरा एका तेरा आणि दोन पंधरा, आणि याची दुप्पट दोन ए बी असल्यामुळं साडे दोन बारा हातचे गेले एक, पाच दोन दहा आणि एक अकरा, हातचे गेले एक, बे एक बे आणि एक, तीनशे बारा. हे तीनशे बारा, परंतु यांची सरळ बेरीज करायची नाही, ते बेरीज करण्यासाठी आपल्याला थोडीशी दक्षता घ्यावी लागेल. आणि तेराचा वर्ग आहे एकशे एकोणसत्तर. आता या पद्धतीने मांडणी केल्यानंतर यात आपल्याला थोडेसे बदल करावे लागणार. कसे बदल करायचे ते बघा. एकक स्थानचा जो आपल्याला अंक घ्यायचा आहे त्यासाठी आपण ज्यावेळेस तीन अंकीचा या पद्धतीने गुणाकार करत होतो किंवा वर्ग काढत होतो त्यावेळेस फक्त एकक स्थानचा आकार अंक आपण ठेवून घेतो आणि पुढच्या अंक हातचे म्हणून देतो. इथं मात्र आपण दोन अंक सुरुवातीला ठेवायचे एका स्थानी, ते झाले एकोणसत्तर. मग हातचा किती गेला तर हातचा हा एक इकडे गेला म्हणजे तीनशे तेरा झाले. आणि तीनशे तेरा मध्ये आपण तीन इथं ठेवणार आहेत आणि हातच्या तेरा जाणार आहे, तो तेरा इकडे हातच्या गेला, सात पाच एक, सॉरी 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 सॉरी, इथं आपण तेराच ठेवून घेणार आहेत आणि हातच्या मात्र आपण पुढे किती देणार आहे, तीन देणार आहेत. हातच्या आपण पुढे तीन देणार आहेत आणि एकशे सत्तेचाळीस झाले. आणि एकशे सत्तेचाळीस पुढे हातचा न देता आपण या पद्धतीने या संख्येचा वर्ग काढू शकतो. मित्रांनो बघा, परत एकदा हे समजून घेऊया आपण चार अंकी संख्येचे वर्ग कसे काढायचे. ज्यावेळेस आपण तीन अंकी संख्येचे वर्ग काढत होतो आणि या पद्धतीने संख्या मांडून घेत होतो त्यावेळेस एकक स्थानचा अंक फक्त आपण आपल्याकडे ठेवत होतो, पुढचा अंक पुढे कॅरी करत होतो. इथं मात्र चार अंकी संख्येचा या पद्धतीने वर्ग करत असताना आपल्याला दोन अंक ठेवून घ्यायचे आणि उर्वरित तिसरा अंक आहे तो कॅरी करायचा आहे. जर तसं उत्तर येत असेल तर, नसेल तर नाही. मग बाराशे तेरा या वर्गाचा संख्येचा वर्ग काढत असताना पहिल्या दोन संख्यांना किंवा पहिल्या दोन अंकांना आपण ए मानलं आणि उर्वरित दोन अंकांना आपण बी मानलं. गुणाकार न करता आपल्याला वर्ग काढायचा आहे. आणि मग ए वर्ग अधिक दोन ए बी, ए वर्ग अधिक दोन ए बी याप्रमाणे याचं विस्तारित रूप केलं. ए चा वर्ग आला एकशे चव्वेचाळीस, दोन ए बी बारा गुणिले तेरा गुणिले दोन, बाराचा आणि तेराचा गुणाकार केला, बारा त्रिक छत्तीस, हातचे गेले तीन, बारा एक बारा आणि तीन पंधरा, एकशे छप्पन गुणिले दोन तीनशे, साडे दोन्ही बारा, हातचे गेले एक, बे पंचे दहा आणि एक अकरा, हातचे गेले एक, बे एक बे तीनशे बारा आले हे दोन ए बी. आणि हे तेरा जे आपण बी मानले हे दोन ए बी आहे.
तेराचा वर्ग आला एकशे एकोणसत्तर. आता आपल्याला उत्तर काढण्यासाठी यातले दोन अंक घ्यायचे, एकोणसत्तर ठेवलं आणि उर्वरित जो शतक स्थानचा अंक आहे तो हातचा म्हणून आपला इकडे गेला. इथं तीनशे बारा अधिक एक झालं, ते झालं तीनशे तेरा. त्या तीनशे तेरा मध्ये दशक स्थानचा आणि एकक स्थानचा अंक आपण इथं लिहून काढणार आहोत. हे उर्वरित हातचा आपण इकडे देणार आहोत. एकशे चव्वेचाळीस अधिक तीन एकशे सत्तेचाळीस आणि एकशे सत्तेचाळीस अशा पद्धतीनं आपण कोणताही गुणाकार न करता बाराशे तेरा या संख्येचा वर्ग काढू शकतो. धन्यवाद मित्रांनो. कशा वाटल्या युक्त्या बघा, या युक्त्यांचा सराव करा, अशा पद्धतीने उदाहरण सोडवायचा प्रयत्न करा. वर्ग काढणे खूप सोपं आहे आणि कोणत्याही स्पर्धा परीक्षेला अशा प्रकारची दोन उदाहरणं असतात जी तुम्हाला दोन किंवा चार मार्क देऊन जाणार आहेत. याचा सराव केला तर निश्चितपणे तुम्हाला ही दोन मार्क मिळणार आहेत. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना सबस्क्राईब करण्यासाठी विनंती करा. धन्यवाद.